नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजूच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की मम्मी साहेब मंजूची माफी मागून घेतलेली असते. तर आता मंजूने सुद्धा मम्मी साहेबांना माफ केलेलं असतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. तर आता या ठिकाणी जेवायला बसलेले असतात सगळेजण. तर आता मंजू त्यांना वाढत असते. तर आता सत्या आणि मंजू जेवणाला बसलेले असतात. तर मंजू त्याला जास्त वाढते, तर सत्या पण गालातल्या गालात हसतो, मंजूसुद्धा गालातल्या गालात हसते. तर आता पप्पासुद्धा म्हणतात स्वयंपाक खूप छान झाला आहे मंजू. सगळं जयड्यासुद्धा त्यांची ता म्हणजे मंजूची तारीफ करत असतो की स्वयंपाक खरंच खूप छान झालेला आहे. तर आता सगळ्यांचे जेवणं झाल्यावर सगळेजणं एकत्र बसतात. तेव्हा आता सगळे बसल्यावर मम्मी साहेब म्हणतात की खरंच खूप छान झाला आजचा प्रोग्रॅम. आणि ति तिला साडी वगैरे नेसवतात, तिला साडी देतात. तेव्हा सत्या खूप हसतो, त्याला खूप आनंद होतो की आता सत म्हणजे मा मंजूला साडी दिली म्हणजे आता आमचं लग्न ठरलं असं साडी वगैरे चढवतात. तेव्हा मंजूही गालातल्या गालात छान लाजत असते. तर आता सत्या आणि मंजू एकमेकांकडे बघत असतात. मंजूची आईसुद्धा खूप खुश असते. तर आत्याबाई नाराज असते. आत्या आत्याबाईच्या मनात विचार चालू असतात की ही एवढी कशी काय बदलली, एवढं कशी काय रंग बदलवते ही. तेव्हा आता मम्मी साहेब हात धुवायला आलेले असतात. तर आता तिच्या मागे आत्याबाई पण आलेल्या असतात. तर आता मन तिच्या मागे मंजूसुद्धा असते. तर आता मुद्दाम मंजू देखतात मम्मी साहेब आत्याबाईला म्हणतात, अहो तुम्ही पण माफ करून द्या की त्या दोघांचं एकत्र एकत्र किती छान जोडी दिसते आणि त्या दोघांना एकत्र करणं आपलं काम आहे. तर त्या दोघांचं खरंच एकमेकांवर प्रेम आहे, तुम्ही पण माफ करून द्या. तेव्हा आता आत्याबाई मनातल्या मनात तिला शिव्या देत असते मम्मी साहेबांना. तर आता हे सगळं मम्मी मंजू ऐकते. तर मंजू म्हणते, मम्मी यांनी पण मा आत्याने पण माफ केलं माझ्या, कारण माझ्या आत्याने पण मला सांगितलं आहे की म्हणजे सत्यासोबत तुझं लग्न होईल म्हणून, त्याच्यामुळे आत्याचंही काही टेन्शन नाही, आत्याने पण होकार दिलेला आहे आमच्या लग्नासाठी. तेव्हा आता मंजू तिथून हसत हसत निघून जाते. तर आता सगळे बसलेले असताना तिथे आमरी म्हणते, मम्मी साहेब मला तुम्हाला एक विचारायचं आहे. तेव्हा मम्मी बोलतायत, विचार की काय झालं बोल की. तेव्हा आता आमरी म्हणते, मला एक कळत नाही आहे, तुम्हाला वाईट वाटेल पण वाट वाईट वाटून नका घेऊ, पण मला हे कळणं पण गरजेचं आहे की आत्याबाई आणि तुम्ही एवढ्या लवकर कसे काय लग्नाला तयार झाल्या? नाही तर माझी आत्यासुद्धा लग्नाला तयार नव्हती आणि तुम्ही आणि आत्या कसे काय लग्नाला तयार झालात? आता हे ऐकून सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तेव्हा आता मंजूची आई आणि मंजू म्हणते, आमरे काहीच्या काही काय प्रश्न विचारते आहे, आता तयार झालं आहे ना, मग कशाला तू ते काढते आहे उगाचच. तेव्हा आता सत्या म्हणतो, नाही म्हण म्हणजे आमरेचं बोलणंही बरोबर आहे, तिलाही हा प्रश्न पडायलाच हवा, कारण आधी असं एवढं घडून गेलेलं आहे तर तिला हा प्रश्न पडणं साहजिकच आहे.
तेव्हा आता मम्मी साहेब काही नाही गालातल्या गालात हसतात, अगं आमरे बदलावं लागतं, माझ्या सत्यासाठी मला बदलावं लागलं, शेवटी तो माझा मुलगा आहे आणि एवढी चांगली सून मला कुठे भेटणार आहे का, म्हणून मग मी निश्चय केला की नाही सून करेल तर परत मंजूलाच मी माझी सून करेल म्हणून. तेव्हा आता असं बोलणं होतं. तर आता सत्याचे पप्पा म्हणतात की चला मग आम्ही निघतो. तेव्हा आता ते सगळे निघायला लागतात. सगळं छान झालं, आता सगळं व्यवस्थित झालं, आता तुमचं तुमची नंबर आहे, तुम्ही या आता आमच्याकडे सगळेजणं. तेव्हा आता मंजूची आई म्हणते हो हो येऊ ना आम्ही. तेव्हा आता मंजूसुद्धा गालातल्या गालात लाजत असते. तर सत्या म्हणतो तयारी करून ठेवा बरं लग्नाची. तेव्हा आता मंजू गालातल्या गालात लाजते. तेव्हा आता आमरी म्हणते हो हो करून ठेवू ना. तर आता इकडे जयडासुद्धा म्हणतो मेवणून बाई आता तयारी करून ठेवा लग्नाची, आम्ही येतोच बारात घेऊन. तेव्हा आता आमरी पण हो म्हणून असं हो म्हणते. तर आता इकडे आत्याबाईला खूप टेन्शन आलेलं असतं. आत्याबाई म्हणते की ही बदललीच कशी काय, विचारच करते. तेव्हा आता ते सगळे तिथून निघून जातात. तर आता मम्मी साहेब अर्ध्या रस्त्यात म्हणते की जेडा गाडी थांबव रे, मला एक काम आहे, इथे ना माझी मैत्रीण राहते, त्या मैत्रिणीकडे ना मला लग्नाचं काय हवं नको, काय वस्तू लागेल नाही लागेल, ते भांडे वगैरे मला सगळे तिला सांगायचं आहे, आत्तापासून तयारी करायला हवी ना आपल्याला, म्हणून मग मला इथेच उतरव. तर आता जयदीप तिला रस्त्यातच उतरवून देतो आणि त्या ठिकाणी आत्याला म मम्मी साहेब फोन लावते आणि ते तिला भेटायला बोलवून घेते. तेव्हा आता आत्याबाई म्हणते की काय हो मम्मी साहेब, तुमचे तर चांगलेच रंग बदलतात, एवढे काय रंग तुमचे बदलतात की तुम्ही डायरेक्ट ने माझ्या भाचीला सून करून घ्यायला लागले. तेव्हा आता मम्मी साहेब लगेच रंग बदलते बाई मम्मी साहेब पण. मम्मी साहेब म्हणतात काय हो तुम्हाला काय वाटलं की त्या नेबरटला मी माझ्या घरची सून करून घेईल, शक्यच नाही, दुसरी सून करेल मी, माझ्या नऊ माझ्या मुलाला मी कुवारा ठेवेल पण त्या नेबरटला माझ्या घरची सून करून घेणार नाही. पण मला हे की नाही नाटक करावं लागतं आहे, नाटक करणं भाग आहे, कारण माझ्या मुलासाठी मला हे नाटक करावं लागेल आणि तुम्हीसुद्धा नाटक करा. थोड्या दिवस त्यांना कळू द्या की आप आपण सगळे त्यांच्या लग्नाला तयार आहे, मग बघा कसं करतो कसं करते मी. तर तर आता आत्याबाईच्या मनात लड्डू फुटत असतात की मला वाटतच होतं की तुम्ही खोटं बोलत असाल, खोटं खोटं वागत असाल, पण मग मी माझी येड्यासारखी विचारच करत होती. तेव्हा आता आत्याबाई पण खुश झालेल्या असतात. तर आता सत्या आणि मंजू दोघंही त्यांच्या त्यांच्या विचारांमध्ये असतात. तर सत्या आणि बलमा मार्केटमध्ये आलेले असतात. तर बलमा म्हणतो हे भाजी कशी दिली, हे कसं दिलं, ते कसं दिलं. तेव्हा सत्या म्हणतो हे बघ बलमा, तुला काय घ्यायचं ते घे, मला काही समजत नाही यातलं, तू घे, मी जरा आलोच. तेव्हा आता सत्या गाडीजवळ उभा राहतो आणि गाडीजवळ उभा राहतो तर त्याला एक दुकान दिसतं, ते कपड्यांचं दुकान असतं. तर त्या ठिकाणी बाहेर स्टॅच्यू लावलेले असतात आणि छान नव नवरीचे ड्रेस असे लावलेले असतात त्या स्टॅच्यूला. तर त्या आजूबाजूला सुद्धा तसेच असतात. तर त्या ठिकाणी तर सत्याला मंजू दिसत असते. त्या स्टॅच्यूमध्ये पूर्ण मंजू दिसत असते नवरीच्या रूपामध्ये. तर सत्या त्याच्या त्याच्या याच्यामध्ये हरवलेला असतो प्रेमाच्या धुंदीमध्ये, त्याला काही सुचत नाही आहे काय करतो काय नाही. तर तो ती तिच्याकडे जातो, म्हणजे त्या स्टॅच्यूकडे जातो, पायऱ्या चढतो, त्या स्टॅच्यूकडे जातो, त्याच्याकडे बघतो काय, लाजतो काय, हसतो काय. आणि मंजूसुद्धा त्याच्याकडे एकटक बघत असते. मंजू पण लाजते काय, हसते काय, त्यांचं दोघांचं चालू असतं. सत्या पूर्ण प्रेमामध्ये बुडालेला असतो, त्याला तो काय करतोय काही सुचतच नसतं. तर त्या तेव्हा काय होतं की एकदमच सत्या त्याच्या त्याच्या गोंधळामध्ये ना त्याला असं वाटतं मंजू आहे, तर तो की नाही त्या स्टॅच्यूच उचलून घेतो. <laughs> तर तो तो मंजू मंजू समजून मंजूला उचलून घेतो, त्या स्टॅच्यूला उचलून घेतो आणि खाली पायऱ्यांच्या खाली उतर उतरतो. तेव्हा आता तो दुकानदार म्हणतो की अहो काय करताय तुम्ही, हे माझ्या दुकानातलं स्टॅच्यू कशाला नेताय, आमचा माल कशाला तुम्ही घेऊन चालले आहे, असं तो सत्याला म्हणत असतो. तर आता सत्याचं कोणत्या भान सत्या भानावरच नसतो. तर आता समोर बलमा असतो, तर बलमा म्हणतो, अय सत्या काय करतोय तू, हा पुत म्हणजे स्टॅच्यू कशाला घेऊन चाललाय तू, आणि तू काय करतोय, हे योग्य नाही बा भाव आहे, असं चांगलं नाही आहे. तर आता ते दुकानातले माणसं सत्याला म्हणतात, आणा तो स्टॅच्यू आमचा आमचा कुठे घेऊन चालले. तेव्हा सत्या त्यांच्याकडे बघतच असतो. सत्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता बलमासुद्धा त्याला आवरायला जातो. तर सत्या मंजूच्या प्रेमात इतका हरले हरवलेला असतो की त्याला काही सुचतच नसतं काय खरं आहे आणि काय खोटं आहे. तो तो तरी मंजूच समजत असतो तिला. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.